आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याच्या चवीने भरलेली वांगे बटाट्याची खास भाजी 2 ते 6 जणांसाठी. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 1 किलो वांगे घेऊन त्यांचं वरचं देठ स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कट करून घेतल्यानंतर त्याच्या इथे फोडी करून घेऊन त्या चेक करून घेऊन त्यांना पाण्यात घालून घेतलेलं आहे. तसे इथे 2 बटाटे आहेत, त्यांना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सोलून घेऊन त्यांचे सुद्धा मध्यम आकाराच्या छान इथे मी फोड्या करून घेतलेल्या आहेत आणि या बटाट्याच्या फोड्या सुद्धा मी येथे पाण्यामध्ये घालून घेत आहे. जेव्हा आपण वांगा आणि बटाट्याच्या या फोड्या पाण्यात घालून घेतो तेव्हा ती काळी पडत नाहीत. येथे मी 2 मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ निवडून घेऊन 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 मूठभर कोथिंबीर घालून येथे शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल छान गरम झाल्यावर यामध्ये कढीपत्ता घालून घेऊन जे वाटण आपण तयार केलेलं होतं शेंगदाण्याचं ते यात घालून घेऊन त्याला छान येथे फ्राय करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा या वाटणाला साईडने तेल सुटायला लागतं तेव्हा आपले वाटण छान फ्राय झालेलं असतं. यामध्ये जे वांगे आणि बटाट्याच्या फोड्या पाण्यात भिजत घातलेल्या होत्या त्या घालून घेऊन त्यांना येथे छान कलत्याच्या साहाय्याने मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा वांगा आणि बटाटा या मसाल्यामध्ये छान मिक्स होतात तेव्हा यामध्ये पाऊण चमचा मीठ घालून घेऊन मीठ सुद्धा या सर्व जिन्नसमध्ये छान स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मिक्स करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्याने एक वेळा यामध्ये पाणी घालून घेऊन परत हे सर्व जिन्नस येथे छान मी या पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. थोड्या वेळाने आपल्या या भाजीला छान उकळी येण्यास सुरुवात झाल्यावर त्याच्यावर झाकण घालून घेऊन झाकण हे साईडने ओपन ठेवलेलं आहे, त्यामुळे शेंगदाण्याची भाजी ओतू जाणार नाही. तसेच थोड्या वेळाने ह्याच्यावरचं झाकण काढून घेऊन ही भाजी परत छान हलवून घेतल्यानंतर झाकण घालून झाकण काढायची प्रोसेस आपल्याला 4 ते 5 वेळा करावी लागते. जोपर्यंत वांगा आणि बटाटा छान शिजला जात नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करावी लागते.
येथे आता ही भाजी छान हलवून घेतल्यानंतर बटाटा कलत्याच्या साहाय्याने छान शिजलाय की नाही तो मी येथे चेक करून घेतलेला आहे आणि वांगसुद्धा शिजले की नाही ते मी येथे छान चेक करून घेतलेलं आहे. कलत्याच्या साहाय्याने जेव्हा वांग आणि बटाटा छान आणि सहज तुटला जातो तेव्हा आपले येथे वांग आणि बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली असते. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.